खानापूर शहराच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदासाठी सामान्य महिलांचे आरक्षण आल्याने इच्छुक महिलांची या पदासाठी सुरू होणार धडपड. गेल्या सहा महिन्यापासून नगराध्यक्ष नारायण मयेकर यांचा नगराध्यक्ष पदाचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा नूतन नगराध्यक्ष पदासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी आरक्षण जाहीर झाले. यावेळी दोन्ही पदे सामान्य महिलांसाठीचे आरक्षण असल्याने आता महिला नगराध्यक्ष होण्याची वेळ आली आहे. वीस पैकी नऊ महिला नगरसेविका. खानापूर नगरपंचायतीला वीस नगरसेवकांपैकी नऊ नगरसेविका आहेत. त्यामुळे नऊ नगरसेविकांपैकी किती नगरसेविका नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत याची चाचपणी करणं कठीण आहे. या नगरसेविकांमध्ये ज्येष्ठ नगरसेविका म्हणजे मेघा कुंदर्गी, शोभा गावडे या असून यापूर्वीही नगरसेविका म्हणून निवडून आलेत. मात्र या वेळेला ज्येष्ठ नगरसेविका शोभा गावडे या इच्छुक नाहीत, तर नगरसेविका लता पाटील म्हणतात की ज्येष्ठ नगरसेविका ना नगराध्यक्षपदाची संधी मिळावी या भावनेने इच्छुक नाहीत. चार नगरसेविका नगराध्यक्षपदासाठी इच्छुक. खानापूर नगरपंचायतीच्या नऊ नगरसेविकांपैकी चार नगरसेविका नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. यामध्ये ज्येष्ठ नगरसेविका मेघा कुंदर्गी, मीनाक्षी प्रकाश बैलूरकर, राजश्री गुंडू तोपिनकट्टी, जया भुतकी या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. पतीपत्नी नगरसेवक म्हणून इच्छुक. खानापूर नगरपंचायतीमध्ये घोडे गल्लीतील पतीपत्नी दोघेही नगरपंचायतीवर निवडून आलेले प्रकाश बैलूरकर व त्यांच्या पत्नी मीनाक्षी प्रकाश बैलूरकर हे दोघेही नगरसेवक आहेत. शिवाय प्रकाश बैलूरकर हे शहर विकासाच्या दृष्टीने सतत प्रयत्नशील असतात. त्यामुळे महिला आरक्षण असल्याने नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी मीनाक्षी बैलूरकर याही इच्छुक आहेत. तेव्हा नगरसेवक प्रकाश बैलूरकर हे प्रयत्नवादी आहेत. शेवटच्या क्षणापर्यंत पत्नी मीनाक्षी बैलूरकर यांच्यासाठी प्रयत्न करणार हे नक्की आहे. नगरपंचायतीच्या ज्येष्ठ नगरसेविका म्हणून मेघा कुंदरगी यांच्याकडे पाहिलं जातं. त्याही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. नगरसेविका मेघा कुंदरगी या चार वेळा नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्याचबरोबर एक वेळ उपनगराध्यक्षा म्हणून अडीच वर्षाच्या कालावधीत सेवा केली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे ज्येष्ठ नगरसेविका व अनुभवी नगरसेविका म्हणून बघितलं जातं. तर नगरसेविका राजश्री गुंडू तोपिनकट्टी यासुद्धा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. खानापूर तालुका भाजपाचे सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी यांच्या त्या पत्नी असून भाजपाचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांचा आशीर्वादही त्यांना मिळू शकतो. तेव्हा राजश्री तोपिनकट्टी यांचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच नगरसेविका जया भुतकी या ही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत.